श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, बऱ्याच जणांच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येतात ते सुख घेऊन आणि दुःख हारून. त्यांचं नावच सुख करता दुःख हरता किंवा मग विघ्नहर्ता आहे. आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर करणारे असे विघ्नहर्ता आणि त्याच्याचमुळे आपण गणपतीमध्ये दहा दिवस जे आहेत त्या दहा दिवसांमध्ये कोणत्याही तीन दिवस पाच दिवस एका सेवेने आपलं कर्ज जे आहे त्याच्यातून मुक्ती मिळवू शकतो. बऱ्याच जणांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम्स असतात की कर्ज खूप वाढलेलं आहे आणि ते कर्ज कमीच होत नाही. तर तुम्ही जर अशी सेवा केली गणपती बाप्पांची, अगदी साधी सोपी अशी सेवा आहे जे कुणीही करू शकतं, घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, पण या सेवेने हंड्रेड पर्सेंट आपलं कर्ज जे आहे त्या कर्जातून आपण मुक्त होतो आणि याची महती खूप आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा. आता उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि माहिती आवडली तर इतरांसोबत शेअर देखील करा. तर बघा, गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये सतरा तारखेपर्यंत राहणार आहेत. म्हणजे काहींचा दहा दिवसांचा गणपती असतो, काहींचा सात दिवसांचा असतो, काहींचा पाच दिवसांचा असतो. जितके दिवस असेल तितक्या दिवसांमध्ये तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा अत्यंत सोपी आहे. आपल्याला ही सेवा करण्यासाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुडी लागणार आहे. आता एकवीस दुर्वांच्या एकवीस जुडी म्हणजे काय? एक जुडी जी असणार आहे त्या जुडीमध्ये एकत्रित अशा एकवीस दुर्वा बांधलेल्या असाव्यात. अशा एकवीस जुडी आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या जुडी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या असायला हव्यात. म्हणजे एकवीस दुर्वा ज्या आहेत त्या एका जुडीमध्ये अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस जुडी घ्यायच्या आहे, हे एक लक्षात घ्या. आणि नाही समजलं तर कमेंट करून विचारा. तर बघा, आपल्याला अशा एकवीस दुर्वांच्या एकवीस जुडी घ्यायच्या आहे. आपल्या घरामध्ये गणपती बसलेले असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता आणि नसतील बसवलेले तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय अत्यंत सोपा आहे. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा खूप कर्ज झालेलं असतं. हे कर्ज कसं फेडावं समजत नाही. होतं काय की जेव्हा तुम्हाला कोणतीही गोष्ट करायची असते किंवा तुम्ही एखादं कर्ज घेतलेलं असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती पाहिजे असेल म्हणून आपण काय करतो, खूप कष्ट करतो, ते कर्ज फेडण्यासाठी पैसे जमा करतो. पण आपल्याला ते पैसे देण्याच्या अगोदरच त्या पैशांना वेगळ्याच वाटा फुटतात, म्हणजे वेगळ्याच ठिकाणी ते पैसे खर्च करून करून जातो आपण किंवा करावा लागतो तो खर्च आणि त्याच्यामुळे आपलं कर्ज जे आहे ते जागच्या जागी ला राहतं. तर असं जे कर्ज आहे ते आपल्यावरती खूप झालेलं असेल, कर्जाचा बोजा खूप झालेला असेल, आपल्याला माहीत आहे व्याज असलं की कर्ज वाढत जातं, कर्ज कमी होत नाही आणि ते आपण फेडलं नाही तर ते खूप वाढतं आणि मग त्याच्यामध्ये आपण अगदी म्हणजे हैराण होऊन जातो की काय करावं. पण गणपतीच्या या दहा दिवसांमध्ये तुम्ही जर हा उपाय कराल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये याच्यामुळे कर्जमुक्ती होणार आहे.
तर बघा, हे कर्ज फेडण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे हे दहा दिवस आहे. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने नक्कीच हे कर्ज जे आहे त्यातून आपण मुक्त होत असतो. तर आपल्याला करायचं काय आहे, एकवीस जुडी घ्यायच्या आहे. एकवीस दुर्वांच्या एकवीस जुडी आपल्याला घ्यायच्या आहे. आपल्या घरामध्ये जिथे गणपती बाप्पांना तुम्ही विराजमान केलेलं आहे त्या ठिकाणी, किंवा मग तुम्ही जर गणपती बाप्पांना बसवलेलं नसेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही बसायचं आहे. देवघरासमोर तुम्ही आसन टाकून बसायचं आहे, किंवा मग तुम्ही गणपती बाप्पांना बसवलेलं असेल, घरामध्ये असतील तर त्यांच्यासमोर तुम्ही आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर एका आपल्या उजव्या हातामध्ये एक दुर्वांची जुडी म्हणजे एकवीस दुर्वांची एक जी जुडी आहे ती आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये. आणि आपल्याला गणेश ऋणमुक्ती स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. एक जुडीवरती एक वेळा पठण, दुसऱ्या जुडीवरती दोन वेळा पठण, म्हणजे एका पहिलीवरती एक वेळा, दुसरीवरती सुद्धा एकच वेळा, अशा एकवीस जुडी आहे. तर आपलं पठण किती वेळा होईल, तर एकवीस वेळा आपण गणेश ऋणमुक्ती स्तोत्र जे आहे त्याचं पठण करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, माझ्यावरती इतकं इतकं असं असं कर्ज आहे, हे कर्ज लवकरात लवकर संपवावं आणि तुमच्या आशीर्वादाने हे कर्ज लवकरात लवकर संपावं अशी आपल्याला गणपती बाप्पांसमोर प्रार्थना करायची आहे. आणि एकवीस वेळा आपण गणेश ऋणमुक्ती स्तोत्र तर म्हटलेलं आहे. तर या ज्या दुर्वा आहे एकवीस जुडी, त्यांचं काय करायचं, तर एक मोठा दोरा घ्यायचा आणि त्या दोऱ्यामध्ये आपल्याला ह्या ज्या एकवीस जुडी आहे एक एक करून अशा एकवीस जुडी बांधायच्या आहेत. आणि आपल्या देवघरातील म्हणजे आपल्या घरामध्ये जे गणपती बाप्पा बसवलेले आहेत तर त्यांना ही जी जुडी जुडी जी आहे ती तुम्ही त्याचा हार बनवायचा आहे आणि तो गणपती बाप्पांना घालायचा आहे, त्यांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर गणपती बाप्पा बसलेले नसतील किंवा काही जण नाही बसवत, मग अशा वेळी काय करायचं, तर सेम प्रोसेस करायची आणि हा जो हार आहे तो थोडासा मोठा हार बनवायचा आणि जिथे कुठे मंडळाचे गणपती असतात तर मंडळाच्या एखाद्या आजूबाजूच्या ठिकाणच्या गणपती बाप्पांना तुम्ही हा जो हार आहे तो त्यांच्या गळ्यामध्ये घालायचा आहे. त्यांना तिथेही आपण प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये जे काही कर्ज झालेलं आहे त्या कर्जातून मुक्ती मिळावी अशी आपण प्रार्थना करायची आहे. तुम्ही आता ग जिथे तुम्ही मंडळामध्ये जेव्हा तुम्ही ह्या दुर्वांची जुडी घेऊन जाता, काही ठिकाणी खूप मोठे बाप्पा असतात, मग त्यांच्या गळ्यामध्ये कशी घालायची, तर एकतर घरूनच मोठी मोठा हार बनवून घेऊन जा, म्हणजे तेवढ्याच दुर्वा घाला, पण दोरा जो आहे तो मोठा घ्या. आणि नसेल शक्य तर गणपती बाप्पांच्या चरणांजवळ ह्या एकवीस जुडी ज्या आहेत त्या आपल्याला ठेवून द्यायच्या आहे. बघा, उपाय सोपा आहे, साधा आहे, कुणीही करू शकतं. घरातील म्हणजे महिला करू शकते, पुरुष करू शकतो, ताई दादा कुणीही करू शकतात. आणि हा उपाय करत असताना आता बऱ्याच जणांचं काय होईल की बऱ्याच जणींचा मासिक धर्म येणार आहे, मग अशा वेळी काय करायचं, तर तुम्ही हा उपाय जो आहे तो तीन दिवसांसाठी करू शकता, पाच दिवसांसाठी करू शकता. तुम्ही जेवढ्या जास्त दिवसांसाठी हा उपाय कराल, अगदी नऊ दिवसांसाठी, अजून नऊ दिवस आहेत गणपती बाप्पांना, तर नऊ दिवसांसाठी रोज तुम्ही हा उपाय करू शकता. पण तुम्हाला जर रोज करणं शक्य नसेल तर तीन दिवस करा. तीन दिवसांचा संकल्प घ्या की मी हा उपाय तीन दिवस करत आहे आणि तीन दिवस तुम्ही सलग ही प्रोसेस तीन दिवस करा. आता तुम्हाला जर सलग शक्य झालं नाही तर मग तुम्ही अल्टरनेट डेजला सुद्धा करू शकतात. म्हणजे आज केलं, उद्या नाही केलं, परवा केलं. म्हणजे गणपती बाप्पांचे जेवढे काही दिवस आहेत त्या दिवसांमध्ये तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल तर असे तीन दिवस निवडा आणि त्या तीन दिवसांमध्ये करा. किंवा पाच दिवस करायचं असेल तर पाच दिवस करा. सलग तुम्ही पाच दिवससुद्धा करू शकता. जेवढा जास्तीत जास्त तुम्ही ही सेवा कराल तेवढंच जास्त फळ तिचं लवकरात लवकर मिळतं असं सांगितलं जातं. आणि गणपती बाप्पांच्या या दहा दिवसांमध्ये गणेश तत्व खूप प्रभावित झालेलं असतं. आपण ज्या काही भक्तिभावाने मनोभावे ज्या काही सेवा करतो तर त्या सेवांचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. आपण बऱ्याच वेळा सेवा करत असताना मनामध्ये विचार येतात, हे होईल का, हे नाही होणार, हे कसं शक्य आहे. तर असे भावना आणू नका मनामध्ये. जेव्हा तुम्ही म्हणता की हे होणार आहे किंवा एकदम श्रद्धेने हो म्हणता, श्रद्धेने करता, तर तेव्हाच ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णत्वात जात असतात. त्याच्यामुळे ही सेवा नक्कीच करून बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या कर्जातून मुक्ती मिळेल. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.